नरखेड नगरपरिषद अंतर्गत कोठीपुरा येथे आपण पाहत आहात की इथे नाली जी आहे ती अत्यंत भरलेली आहे. कुठेही नालीचा मधलं पाणी जाण्याची सोय या ठिकाणी नगर परिषदेने किंवा ठेकेदाराने केली नाही. या संदर्भामध्ये या स्थानिक नागरिकांचं मत आपण जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
बोला बोला.
बोल, नाव सांग, नाव सांग.
पार्वताबाई बोडखे. एकदम जवळ राहतो मी. या नालीचा त्रास खूप आहे. कर्मचारी काम करत नाही, ठेकेदार येऊन पाहत नाही. सगळी नाली भरून गेली आहे आणि नगर परिषदवाले बी येऊन नाही राहिली इथं.
खूप वास येते जी, खूपच परेशानी आहे आम्हाला.
बाई वास येते सारे, लहान लहान मुलं मालं पडले सवरले, कोण जबाबदारी राहणार आहे? बाई परेशानी, सारा वास येते कुठं, सारा बिमारी तयार होऊन गेली आहे यांच्यामुळे. किती दिवस झाले काम रोखून ठेवलं.
माझी नात पडली होती त्या याच्यात गड्ड्यात, पंधरा फूट पाणी आहे, येऊन बघून घ्या तुम्ही.
पंधरा फूट पाणी आहे.
आणि असे मच्छर तयार होऊन राहिले, बिमाऱ्या तयार होऊन राहिल्या.
नगर परिषदला अर्ज केला होता का तुम्ही?
केला केला, तीन तीन झाले,
अर्जही केला, तिथं वरे गेलो बी आम्ही, पण
हां
तीन झाले.
त्यानं काहीच करू शकले नाही.
हां हां
चार महिन्यापासून
ठेकेदार काम सोडून गेला म्हणा ठेकेदार.
काम सोडून चालले गेले आहे ते,
माझी सून तर प्रेग्नेंट आहे, पण इतका वास येत आहे ह्या का तुम्हाला काय सांगू.
नाही, नगर परिषदचे कर्मचारी आले होते का इथे?
आले होते ना दादा, पा
आले होते.
हा येऊन पाहून
पाहून गेले,
हां,
जाते, काही करत नाही. पाणी उपसरला.
काही नाही करत, काहीच नाही केलं.
त्यांनी काही केलं नाही.
हे का का होय पाणी होय का का होय, सारे मच्छर, सारे अळ्या,
हां
मग त्यानं नाली हे पहिलेच बनवायला नाही पाहिजे होती,
खूप परेशानी आहे आम्हाला.
पहिले तरी पाणी जात होतं म्हणजे.
हां
पहिले पाणी नाही होतं, मग त्यानं बनवायला नाही पाहिजे होती का? हे राहू द्या, ते तिथे का करायला पाहिजे होती.
जाऊ द्यायला पाहिजे.
किती दिवसापासून ही हा प्रॉब्लेम आहे?
चार चार
चार महिने झाले.
चार चार महिने
चार महिने झाले.
हा, आणि माझ्या घरासमोर बी पहा किती हे पडलाय, मटेरियल बी पडलाय.
हां, चार महिन्यामध्ये एकही आले नाही. चार महिन्यापासून कर्मचारी आले नाही.
नाही नाही, येऊन पाहतच नाही.
नाही नाही, पाहतच नाही.
हां
चार महिने झाले साहेब, चार महिन्यापासून ही नाली अशीच आहे आणि पाणी नाही उपसत या नालीतलं.
आम्ही सुद्धा गेलो तिथं नगर परिषदमध्ये.
हा, लहान लहान लेकरं
इथं आता
ते खूपच हे आहे ते.
खेळते इथं. हा, कोणाला डेंग्यूचा त्रास, कोणाला कायचा त्रास. या पन्न्या गिन्न्या पाहून घ्या किती आहे.
ते मंदिर दाखवलं.
फाईल दाखवतो म्हणा माझ्या नातींची, किती बिमार पडून राहिली तर.
यायले दोन तीन डाव नगर परिषदमध्ये गेलो तरी त्यानं काही केअर नाही घेतली.
हं.
एकदा उपसते ना मग दोन महिने तसंच राहू देते पाणी.
पावसाचा पावसाचा दिवस आहे आता, पावसाचे दिवस आहे.
याच्यापासून भाई त्रास आहे साहेब. अजून आता पाणी आला तर पुरं भरून जाईन हे.
त्याच्यानंतर ते बिमारीचं लक्षण, लहान लहान लेकरं इथं खेळते.
आता ही नाली तशीच आहे.
हे मंदिराचा परिसर आहे, त्याच्यामुळे थोडं आणि कमी जास्त जर झालं तर नगर परिषद जिम्मेदार आहे.
काही केअर नाही करून राहिले, काही लक्ष नाही देऊन राहिले. जसं की टाकले आणि आहे तिथं जा, तिथे तेच आहे नाटकं चालू.
आणि ते बी दाखवा, ते मटेरियल बी पहा, चार महिन्यापासून आमच्या दारासमोर नाही गाडी काढता येत, नाही काही
किती जण गेलो आम्ही एकदा तरी ते शिव पाहन तर तो शिव बी पिऊन
लहान लहान
करता येत.
राहते.
लेकरं बारं येते, काही येते इथं, पडलं सवरलं, कम झालं जास्त झालं लेकरं बाराचं, काही परेशानी आहे नाही.
खूप परेशानी आहे पण पाण्यापासून. माहित आहे ना, हे मंदिर घ्या, मंदिर घ्या,
सारं घरामध्ये पाणी घुसते.
आपण पाहता या ठिकाणी या ना नालीच्याच बाजूनं मंदिर आहे, ते
मंदिर मंदिर सकाळ संध्या
शिव मंदिर आहे,
शंकराचं मंदिर आहे, शिवमंदिर या ठिकाणी आहे. लोक इथे येत सकाळ संध्याकाळ पूजा करण्यासाठी येत असतात.
पूजा कर.
छोटे मुलंसुद्धा या ठिकाणी खेळत असतात, आपण पाहत आहात.
हे आरती करत पण तर खूप वास येते.
आणि इथे म्हातारे माणसं, तरुण युव मंडळीसुद्धा इथे बसलेली असतात. अशा ठिकाणी.